आज रोजी काल रात्री जे आपले चाळीसगावातील जे वन परिक्षेत्रपाल शीतल नगराळे मॅडमच्या मार्गदर्शनाखाली जी बेकायदेशीर वृक्षतोड जी होत होती त्याला आळा घालण्याच्या दृष्टिकोनातनं त्यांनी वनपाल गुलाब पिंजारी, वनरक्षक अजय ऐरे, वाहन चालक राहुल मांडोळे यांना सूचना देऊन रात्री गस्त घालण्याचे त्यांना आदेश दिले. आणि ते रात्रीची गस्त घालत असताना वाघळी ते चांभार्डी रस्त्याजवळ मजरे गावाच्या जवळपास संशयितरित्या हे जे वाहन फिरत होते, या वाहनामध्ये विनापरवानगी वृक्षतोड करीत असताना, त्याची लाकूड वाहतूक करत असताना यांना कुठेतरी संशय आला व त्यांनी त्यांना विचारणा केली. विचारणा करीत असताना त्यांनी कुठेतरी उडवा उडवीचे उत्तरं दिलेत आणि उत्तरं देत असताना यांचा संशय बळावल्यामुळे त्यांनी ते वाहन आज जे वन परिक्षेत्रपालांच्या मेन जे ग्राउंड आहे, ते जे पटांगण आहे त्याच्यामध्ये जमा केल्यानंतर त्यांना जे वाहन क्रमांक MH 18 MH 8778 हे वाहन तसं पाहता पुढील नंबर दर्शनी भागाला काही दिसत नाही आणि हा दिसत नसताना आज रोजी त्यांनी जे वृक्षांची गाडी जमा केलेली आहे आणि तो पंचनामा करीत असताना त्यांना अनेक प्रकारे त्रुटी आढळल्यामुळे त्यांनी ते गाडीचं टप उघडून पाहण्याचा प्रयत्न केला असता त्यांना अनेक प्रकारचे जे संशयात्मक म्हणजे उदाहरणार्थात वड, पिंपळ यांची बेकायदेशीर कत्तल केलेली आहे. आणि हे करीत असताना त्यांनी एक प्रकारे कुणाला विश्वासात न घेता एक प्रकारे त्यांनी कत्तल केलेली आहे. आणि हा एकदम गोपनीय पद्धतीने जसं रेती माफिया, गुटखा माफिया, तसाच आता चाळीसगाव तालुक्यात लाकूड माफिया हे सुद्धा उदयास आलेले आहेत. आणि हे लाकूड माफिया एवढे मुजोर झालेले आहेत की ते अधिकाऱ्यांना जुमानत नाही आणि पुढाऱ्यांना जुमानत नाही. आपण वृक्ष लागवडीसाठी शासन एककडं लाखो ते करोडो रुपये खर्च करतं, पण दुसऱ्याकडं हे लाकूड माफिया स्वतःचं स्वार्थ जोपासण्याच्या दृष्टिकोनातून वसुंधरेचा कुठलाच विचार करत नाही, निसर्गाचा विचार करत नाही. त्याचं कारण असे की स्वतःची तुंबडी भरण्यासाठी ते निसर्गाचा कुठलाच उपयोग करत नाही, निसर्गाला कुठल्याच प्रकारे ते विचाराधीन घेत नसल्यामुळे ही लाकूडतोड जी आहे ती उफाळून आलेली आहे. पण ही लाकूडतोड उफाळल्यानंतर शीतल नगराळे मॅडमांना गुप्त सूचना मिळाल्यामुळे त्यांनी धडक कारवाई करण्याचा निर्णय घेतला. पण ही कारवाई करीत असताना त्यांनी जे वनपाल जे गुलाब पिंजारी साहेब आहेत यांना आदेश केले आणि गुलाब पिंजारी साहेबांनी वनरक्षक अजय मैरे यांना हाताशी घेऊन वाहन चालक लाहूर मांडोळ यांना बरोबर घेऊन रात्री त्यांनी 12-12:30 वाजेच्या दरम्यान गस्त घालत असताना रात्री 1 ते 1:30च्या दरम्यान त्यांना वाघळी ते चांभार्डी रस्त्याला यांच्या संशयात्मक हालचाली कळाल्यामुळे त्यांनी वाहन थांबवलं. वाहन थांबवल्यामुळे ते जे लाकूड कापण्याचे जे इलेक्ट्रिक साधन आहे, ज्याला आपण करवत म्हणतो, पण ती इलेक्ट्रिक करवत आहे, ती त्यांनी कान्याकोपऱ्यात लपवली आणि ड्रायव्हर पळत सुटला. या कर्मचाऱ्यांनी आणि अधिकाऱ्यांनी त्यांचा पाठलाग करून त्यांना ताब्यात घेतलं. आता पाहूया ताब्यात घेतल्यानंतर वनपरिपाल क्षेत्र पुढील कोणती कारवाई करतात हे पाहणं एक औचित्याचं ठरणार आहे.